राजकीय समाचार न्यूज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, सौ अर्चनाताई पाटील. महायुती सरकारने चालू पावसाळी अधिवेशनात राज्यातील महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा रुपये 1500 मानधन देण्यात येणार आहे. या योजनेच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा सौ अर्चनाताई पाटील यांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, सुपर वॉरियर्स यांची प्रतिष्ठान भवन, धाराशिव येथे बैठक घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे असे आवाहन केले. राज्य शासनाच्या वतीने या योजनेला अर्ज करण्यासाठी मुदत वाढ दिली आहे, तसेच नियम शिथिल केले आहेत. यामुळे राज्य सरकारचे बैठकीत अभिनंदन करण्यात आले. प्रत्येक माता भगिनींपर्यंत याचा लाभ पोहोचविण्याची जबाबदारी घ्यावे, असे यावेळी सौ अर्चनाताई पाटील यांनी सांगितले. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मुदतवाढ देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पात्र माता भगिनींना 31 ऑगस्ट 2024 पर्यंत योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. यासोबतच अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी अनेक अटीही शिथिल करण्यात आल्या आहेत. जर अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला वरीलपैकी कोणतेही प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. यासोबतच 5 एकर शेतीची अट मागे घेण्यात आली आहे. वयाची अट 21 ते 60 वरून 21 ते 65 करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांसोबत विवाह केला असेल तर पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसेच 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णयही घेण्यात आलेला आहे. पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा निराधार महिलेव्यतिरिक्त त्याच कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेचे प्रातिनिधिक स्वरूपात कार्यकर्त्यांना फॉर्म वाटप करता येणार आहेत. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नेताजी पाटील, माजी अध्यक्ष सौ अस्मिताताई कांबळे, राजाभाऊ पाटील, संतोष बोबडे, रामदास कोडगे, प्रभाकर मुळे, सिद्धेश्वर कोरे यांनीही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून योजनेची माहिती दिली. कार्यक्रमास दत्ता देवडकर, नंदाताई पुनगुडे, आनंद कंदले यांच्यासह तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.